संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. मी महेश दानके, संपादक लोकहिंद. संपादकीयचा आजचा विषय आहे भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत. खरं तर हा विषय घेतल्यानंतर काही लोकांना विश्वास वाटेल, वाटणार नाही, परंतु याबाबतची चर्चा भारतीय जनता पार्टीच्या एका गटामध्ये सुरू झाल्याचे चित्र आहे, किंबहुना तशा पद्धतीच्या चर्चासुद्धा सुरू झालेल्या आहेत. अर्थात लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे मागच्या वेळेपेक्षा चौदा जागा कमी पडून आता केवळ नऊ जागांवर भारतीय जनता पार्टी आलेली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचा जर विचार केला तर दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांची युती होती. मात्र यावेळी विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जे काही रणकंदन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये माजलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलथापालथ झाली आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं. त्यामुळे सगळ्यात मोठा पक्ष असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला सत्तेच्या बाहेर राहावं लागलं होतं. त्यानंतर काही कालांतराने भारतीय जनता पार्टीने आपल्या कूटनीतीचा वापर करून राष्ट्रवादीचे दोन गट केले, शिवसेनेचे दोन गट केले आणि या माध्यमातून त्यांनी सत्ता स्थापन केली आणि काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादीचा एक गट आणि शिवसेनेचा राष्ट्रवादीचा एक गट हे सत्तेच्या बाहेर फेकले गेले. या सगळ्या घडामोडी घडत असताना एक दोन पक्ष फोडल्यानंतर मोठी मेजॉरिटी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्ष या अर्थात महायुतीकडे आली होती. आणि या माध्यमातून ज्या नुकताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी किंबहुना मित्रपक्ष अलायन्स जो एन डी ए आहे महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून ओळखला जातो, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जागा जातील आणि पंचेचाळीस पार अशा पद्धती ज्या पद्धतीनं देशामध्ये चारसो पारचा नारा दिला होता तसा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाने पंचेचाळीस पार असा नारा दिला होता. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळी निवडणुका झाल्यानंतर जो निकाल हाती आलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भ्रमनिरास मोठ्या प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो. भारतीय जनता पार्टीचाच केवळ पराभव नाही झाला तर एकूणच जी काही त्यांची खासदारांची लोकसंख्या होती ती अत्यंत कमी प्रमाणामध्ये झालेली घटलेली आहे. अजित पवार गटाला तर केवळ एक जागा मिळालेली आहे आणि बावीस तेवीस जागांवर असलेला भारतीय जनता पार्टी नऊ जागांच्यावर येऊन ठेपलेला आहे. म्हणजे सगळ्यात काँग्रेस जो मागच्या वेळी फक्त एक जागा जिंकली होती त्या काँग्रेसला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी चौदा जागा, तेरा आणि एक अपक्ष जो विशाल पाटील होते त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला, अशा चौदा जागा काँग्रेसला मिळाल्या आहेत. म्हणजे एका बाजूला काँग्रेस मुक्त भारत, काँग्रेस मुक्त महाराष्ट्र अशा पद्धतीच्या वल्गना करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चपराक होती आणि त्याच्यामुळे या सगळ्या निवडणुकीचा विचार मंथन करताना त्यांच्या एक बाब लक्षात आलेली आहे की आपण जे काही पक्ष फोडले त्या पक्ष फोडल्याचा फायदा थेट भारतीय जनता पार्टीला झाला नाही. भारतीय जनता पार्टीची मतं ही अजित पवार गटाकडे किंवा शिंदे गटाकडे डायव्हर्ट झाल्याचं दिसतंय, परंतु या दोन्ही गटाची जी मतं आहेत ती मात्र भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणामध्ये आली नसल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा पराभव झालेला दिसतोय, असं एकंदरीत एका गोटामधून चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामुळेच येणाऱ्या विधानसभा निवडणुका आहेत या जर स्वबळावर लढल्या तर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला मिळू शकतो. त्याचबरोबर आत्तापर्यंत लोकसभेचा जो अंदाज त्यांनी बांधला त्याच्यामधून त्यांच्या लक्षात असं आलंय की कमी पक्ष जर निवडणुका लढवल्या तर त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला मिळतोय, मात्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार उभे राहिले, सगळ्याच अनेक पक्षांचे उमेदवार उभे राहिले तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला मिळू शकतो, असाही एक मतप्रवाह भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी महावि महायुती आहे त्याच्यामध्ये अजित पवार गट आहे, शिंदे शिवसेना आहे, मनसे सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, त्याच्यानंतर जोगेंद्र कवाडे यांचा गट आहे, त्याच्यानंतर स सदाभाऊ खोत आहेत, रामदास आठवले आहेत, त्यानंतर अनेक छोटे छोटे पक्ष आहेत, पुन्हा रवी राणा यांचा पक्ष आहे. अशा सगळ्या पक्षांचा जर विचार केला तर आत्ता सध्या सध्या म्हणजे एक दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनामध्ये छगन भुजबळ यांनी भाषण करताना आम्हाला ठरल्याप्रमाणे किमान ऐंशी जागा मिळाव्यात अशा पद्धतीचा आग्रह जाहीरपणे धरलेला आहे. जर त्यांचे जर तितकेच आमदार तितकेच आमदार एकनाथ शिंदे गटाचे सुद्धा आहेत, जर त्यांना ऐंशी जागा द्यायच्या असतील तर शिंदे गटाला सुद्धा ऐंशी जागा द्याव्या लागतील. आणि या सगळ्या बाबतीत जर विचार केला तर आपल्या वाट्याला किती जागा शिल्लक राहतील. त्याचबरोबर इतर पक्ष आहेत, मनसेने सुद्धा वीस ते तीस जागा आपल्याला मिळाव्यात अशा पद्धतीची मागणी केल्याचं सुद्धा समोर येत आहे. या सगळ्या घडामोडीचा जर विचार केला तर अत्यंत कमी जागा भारतीय जनता पार्टीकडे राहतात. भारतीय जनता पार्टीला कुठल्याही परिस्थितीमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा लढायच्या आहेत आणि जर अशा पद्धतीनं कमी जागा जर लढल्या तर मात्र मोठा फटका बसू शकतो. किंबहुना जशा पद्धतीचं एन डी एचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदाच एन डी एच्या घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागलं, तशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा होऊ शकते. आणि हे सगळं होऊ नये म्हणून स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्यात आणि त्याचा फायदा थेट भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो असा मतप्रभाव सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू आहे. आणि म्हणूनच त्याच दृष्टिकोनातून चाचपणी सुरू झाल्याचं चित्र आहे. अर्थात ही बाब जरी खरी असली की अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे तर त्याचा दुसरा एक कंगोरा आपल्याला या ठिकाणी स्पष्ट की अजित पवार गट चाळीस जागा मागतोय, त्याचबरोबर शिंदे गटाला सुद्धा चाळीस जागा द्याव्या लागतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जर आपण बघितलं असेल तर यामध्ये अनेक जागांच्यावर बार्गेनिंग करावी लागली, अनेक जागा कमी जास्त प्रमाणामध्ये या पक्षातून त्या पक्षाला, त्या पक्षातून या पक्षाला अशा कराव्या लागल्या आणि त्याच्यामुळं जो फटका अजित पवार गट आणि शिंदे गटाला म्हणजे कमी जागा मिळाल्या तर त्याची भरपाई विधानसभेमध्ये काढू अशा पद्धतीचं सांत्वन काही लोकांचं त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल किंवा इतर मित्रपक्ष असतील हे मोठ्या प्रमाणामध्ये जागा मागतील आणि मग जर अशा पद्धतीनं त्यांनी जर जागा मागितल्या तर त्यांना कुठून जागा द्यायच्या असा एक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या समोर आहे. आणि म्हणूनच स्वतंत्रपणे निवडणुका लढव आम्ही लढवणार आहोत अशा पद्धतीचा एक मेसेज पुढे पोट पाच पुढे घ्यायचा आणि त्या माध्यमातून हे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यावर दबाव आणायचा असाही एक कदाचित विचार भारतीय जनता पार्टीच्या काही मंडळींचा असू शकतो. आणि म्हणून या आपल्या मित्रपक्षांना दबावाखाली ठेवण्यासाठीच कदाचित स्वबळावर निवडणुका लढवण्याचा विचार भारतीय जनता पार्टी करते की काय अशाही पद्धतीचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. मात्र एकंदरीत विधानसभे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पराभव झाल्यानंतर आता विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीची व्यूहरचना करायची आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार आणायचं या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही शक्यता आहेत त्या शक्यता त्याच्यावर चर्चा करायची अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीची गेम दिसतोय. अर्थात भारतीय जनता पार्टी हा केडर बेस पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीकडे कुठल्याही गोष्टीमध्ये ए बी सी डी अशा पद्धतीचे प्लॅन तयार असतात. ए जर सफल झाला नाही तर बी वापरायचा, बी सफल नाही झाला तर सी वापरायचा, सी सफल नाही झाला तर डी वापरायचा, असे सगळे प्लॅन त्यांच्याकडे रेडी आहेत आणि त्यातून जे योग्य वाटेल त्याचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतो. मात्र आता भारतीय जनता पार्टीच्या एका गटामध्ये स्वबळाचा नारा सुरू झाल्याचं चित्र सध्या तरी स्पष्टपणे दिसत आहे.